नमस्कार ताईनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची नवीन अपडेट आले. या नवीन अपडेटमध्ये काय दिले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे ताईंनो. ताईंनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर ताईंनो, आपण नवीन अपडेट काय दिले ते बघू. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत ए एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादित सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहेत. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहेत. दुसरं बघा ताईनो, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याने असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उप उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक एक रेशन रेशन कार्ड किंवा दुसरा मतदान मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्यास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. बघा, चार डॉक्युमेंट दिले. चार डॉक्युमेंट डॉक्युमेंटपैकी तू तुम्हाला तुमच्याकडे कोणतेही एक डॉक्युमेंट असेल ते ग्राह्य धरले जाणार आहेत ताईंनो. तिसरं बघा, सदर योजनेतून पाच एकर शेती अट वगळण्यात आली आहेत. चार चार नंबर बघा, सदर योजनेत लाभार्थी महिलांच्या वयोगटात एक एकवीस ते साठ वर्ष वयोगटऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वर्ष वयोगट करण्यात येत आहेत. पाचवं बघा, परराज्यात राज्यातून जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, दुसरा सा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत ताईंनो. सहावं बघा, दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंब कुटुंबाकडे पिवळा व केशरी रेशन कार्ड उप उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. बघा, उत्पन्नाचा दाखलासुद्धा सूट देण्यात आले आहे. सातवा नंबर बघा, सदर योजनेतून कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. बघा ताईनो, जी महिला अविवाहित असेल त्या महिलाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे ताईंनो. ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.